कोल्हापुरातील 100 वर्षाची परंपरा असलेले बावडा मिसळ हे सुप्रसिद्ध ठिकाण आहे. आम्ही या बावडा मिसळमध्ये मिसळ खाण्यासाठी आलेलो आहोत. हे हॉटेल बावडा येथे 1923 साली सुरू झालेलं आहे आणि आजही त्या हॉटेलचे जे मालक आहेत त्यांचे वारस चिरंजीव नातू हे हॉटेल चालवत आहेत. बावडा मिसळचे वैशिष्ट्य म्हणजे ही मिसळ इतकी प्रसिद्ध आहे की इथे आतापर्यंत मराठी तसेच हिंदी सिनेमातील बरेचसे कलाकार मिसळ खाण्यासाठी आलेले होते. तसेच TV मालिकेतील तुझ्यात जीव रंगलामधील राणा, अंजली, तसेच सुबोध भावे, अमिताभ बच्चनपासून बरेचसे हिंदी कलाकार तसेच मराठी सिने कलाकार या मिसळला भेट देऊन गेलेले आहेत. आणि ही मिसळ खूपच रुचकर व स्वादिष्ट असून अस्सल कोल्हापुरी खाण्याचा इथं आपल्याला आनंद मिळतो. इथल्या मिसळीचा कट देखील खूपच प्रसिद्ध आहे. तर असं हे बावडा मिसळ केंद्र आम्ही आज इथं आलेलो आहोत. आपल्याला आजूबाजूला इथे सिनेतारकांचे फोटो लावलेले दिसतील. तसेच या मिसळमध्ये मिसळ खाण्यासाठी बरीचशी गर्दी नेहमीच असते. तर अशा ह्या मिसळला आम्ही आज भेट दिली आणि आम्ही तिथल्या सध्याचे जे मालक आहेत त्यांच्याशी या मिसळ च्या प्रसिद्धीबद्दल आम्ही चर्चा केली व त्यांना माहिती विचारली आणि त्यावर त्यांनी आम्हाला जी माहिती दिली ती आम्ही आपला समोर सादर करत आहोत. तर असं हे जे कसबा बावडा येथील बावडा मिसळ जे आहे ते खूपच प्रसिद्ध आहे. तर आपण त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहोत की या मिसळच्या एकंदरीत प्रसिद्धीबाबत, या मिसळमध्ये कोणकोणते घटक घातले जातात, तसेच या मिसळमध्ये मसाला कोणता वापरला जातो, यासंबंधी जी माहिती आहे ती देखील आम्ही इथल्या कर्मचाऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपण जाणून घेऊया या मिसळ हॉटेलचे मालक यांच्याकडून इथल्या सुप्रसिद्ध बावडा मिसळविषयी.
माझे
नमस्कार, मी ओम. आपल्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल बावडा मिसळ. 1923 साली आपण हॉटेल चालू केलं होतं. आज आपल्या हॉटेलला 100 वर्ष पूर्ण होऊन 101 वर्ष चालू आहे. आपलाच मिसळ हा स्पेशल मेनू आहे आणि त्यासोबत आपला कटवडा, वडापाव, मिरची भजी, बटाटे भजी हे सुद्धा फेमस आहे. पण मिसळ आपली फेमस आहे, जगप्रसिद्ध मिसळ म्हणून आपल्या मिसळीला ओळखलं जातं. आणि आपल्या मिसळीमध्ये 25 प्रकारचे दर्जेदार मसाले वापरले जातात. 25 प्रकारचे दर्जेदार मसाले वापरून आपली मिसळ बनवली जाते.
नाही, आणि स्पेशल व्हायचं म्हणजे एवढं फेमस व्हायचं कारण काय?
आपल्याकडे जवळपास 350 प्लस सेलिब्रिटीज येऊन गेले. 350 प्लस सेलिब्रिटीने आपली मिसळची चव चाखली. त्यामध्ये अमिताभ बच्चन सर यांच्यासारखे दिग्गज नेते सुद्धा आहेत.
सचिन खेडेकर.
सचिन खेडकर आहेत. त्यानंतर आता नवीनमध्ये बघायला गेला तर सोनाली कुलकर्णी, विजय कुणालकर असे बरेचसे दिग्गज कलाकार यांनी आपली मिसळ चाखली.
त्या
सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर यांनी सुद्धा आपल्या मिसळीवर ताव मारलेला आहे.
आणि विशेष म्हणजे कट वगैरे तुमचा कशाचा स्पेशल बनवताय?
हा, आपण स्वतःच बनवतो सगळं. मग पावपेटीपासून सहित आपण वापरणारा जो शेव चिवडा असेल तर आपण सगळं स्वतःच बनवतो. सगळं स्वतःच प्रोडक्शन आहे. बाहेरचं विकतचं आपण काही वापरत नाही. आपण स्वतःच बनवतो.
आणि खूप लोकांना आवडते.
हो, बऱ्याच लोकांना आवडते. आता तुम्ही इथं बघितला तर 107 देशातल्या लोकांनी आपली मिसळीची चव चाखली. त्याचा प्रूफ म्हणून त्यांनी त्या देशातल्या नोटांचा संग्रह आपल्याकडे आहे.
हा,
प्लस आपली जुनी नवीन नाणी सुद्धा आहे. त्यामध्ये एक आण्यापासून आताचा 20 रुपयाचा भाव आतापर्यंत सगळं कलेक्शन आपण ठेवलं. त्या बाहेर हो, बाहेर देशातल्या नोटा
परदेशातल्या नोटा ठेवल्यात काय? हा, आहेत. नाही, माझ्याकडे पण आहेत डॉलर वगैरे आहेत माझ्याकडे. भूतानच्या, मी परवा भूतानला जाऊन आलो ना, तिथलं पण माझ्याकडे चलन आहे.
हे गिफ्टेड आहेत आपल्याला सगळ्या. जे जे लोक इथे येऊन गेले त्यांनी सगळे गिफ्ट केलेले आहेत.
खूप. आपण पाहत आहात इथे आलेले कस्टमर देखील अगदी चवीने व आवडीने ही मिसळ खात आहेत आणि ही मिसळ खूपच स्वादिष्ट आणि रुचकर असल्या कर्मचाऱ्यांच्याकडून ऐकूया.
ही मिसळ कशी बनवतात ते आपण इथल्या.
त्याच्यामध्ये आपण आता बटाटा मटकी म्हणजे आपला शिवचिवडा घातला आहे. त्यानंतर आपण पातळभाजी आपण बनवलेली घालतो.
पातळ भाजी म्हणजे काय काय आहे?
पातळभाजीमध्ये आपले 26 प्रकारचे मसाले येतात.
हा.
26 प्रकारचे मसाले आहेत आपले. त्यानंतर आपण हा कांदा,
हा.
तरीला आपला खोबरं, त्यानंतर आपण कोथिंबीर.
सर, तुमचा मोबाईल माझ्याकडे आहे ना?
आपण आता हा पाताभाजीतला कट स्पायसीसाठी थोडं तिखट कट आपण घालतो.
ते घेतलं.
एक माणूस त्यांचा फोटो काढायला सेपरेट, एक माणूस सेपरेट.
सुरू कर खायला. होय, ते म्हणलं लागेल तसं घ्या.
बोट लागेल.
दही घ्या काही.
चांगले आहे.
टेस्ट कशी आहे सांगा टेस्ट.
एकदम खूपच सुंदर आहे.
हां.
एकदम छान आहे.
जास्त तिखट आहे का?
आपल्याला हवी तशी आहे.
तिखट नाही, मस्त.
कोल्हापुरातील कसबा बावडा येथील या बावडा मिसळ हॉटेलमध्ये बरेचसे मराठी, हिंदी सिने कलाकार येऊन गेलेले आहेत. तसेच सिरियलमधील देखील सिनेतारका व सिने कलाकार इथे येऊन या मिसळची चव चाखून गेलेले आहेत. आपणही कोल्हापुरात याल तेव्हा बावडा मिसळ आवर्जून खा आणि इथल्या कोल्हापुरी मिसळीचा आनंद घ्या. धन्यवाद.